नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी आले आहे माझ्या मावशीकडे, माझ्या माहेरी. आणि त्रिशा बघा, ही तिच्या मामासोबत जे आहे मस्त ब्लँकेट ओढून बघत आहे TV. पण टीव्हीवर कार्टून नाही, पेंग्विन बघत आहे ती, पेंग्विन्स बघत आहे टीव्हीमध्ये. सो माझी मावशी जे आहे ते जेवण लावत आहे आमच्यासाठी. सो आज बनलेला आहे ही कोफ्ता करी, लौकीचे कोफ्ते.
तिने टीव्हीवर बघितलं की छोटे छोटे पेंग्विनचे पिल्लू कसे चालतात, तर ती आता त्रिशा चालून दाखवेल की पेंग्विनचे पिल्लू कसे चालतात.
आता आईकडे जाऊन पेंग्विन सारखी हात पुसून माग.
चल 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 चल, पेंग्विन पेंग्विन सारखं चला.
हा, चालून दाखव आता. हा, चला चला, दूर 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 जा, दूर जा.
तिकडे तिकडे वा, तिकडे जा, दूर जा मामाकडे,
हा.
आता चल, आता चल पेंग्विन सारखी कशी चालते तुम्ही?
मामाकडे जा. ऐको ऐको पेंग्विन, ऐको पेंग्विन आले, ऐको ऐक ऐक ऐक.
ची झोप झाली आणि त्रिशा खात आहे चुटूर चारा.
कोण आलं? कोण आलाय? कोण आलाय?
इतक्यातच झाली मामा आणि मामीची एंट्री.
आर्मी वाला, आर्मी वाल्याशी बोलते. तुळशी कशी म्हण, त्याला काय होते म्हण, त्याला काय होते म्हणा.
अरे अरे येऊ.
अरे मामीने उचललं मामाला. 1000 रुपये पकले, 1000 रुपये पकले.
Strong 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 आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग. अरे जीत गए, जीत गए, जीत गए, मामी जीत गई.
शर्यत लागली होती की मामी मामाला उचलेन का, तर मामीने उचलून दाखवलं. 1000 रुपये जिंकली मामी.
ये जीजू पार्टी करेंगे, पार्टी करेंगे, पार्टी करेंगे, जीजू पार्टी करेंगे.
आता मी झाली आहे तयार, कारण की जायचं आहे बाहेर. कुठे, चला दाखव.
म्हणजे एकदम लाइटिंग वगैरे एकदम वर लाइटिंग वगैरे लागली आहे.
आम्ही आलो आहे बर्डीच्या मार्केटमध्ये, जिथे खूप लाईट्स लागले आहे. मला घ्यायचं होतं ब्लाऊज ॲक्च्युली व्हाईट कलरचं, तर आम्ही तिथे बघायला आलो. इथे खूप सारे सुंदर सुंदर डिझाईन्स होते, तर कन्फ्यूज झालं की कोणतं घ्यायचं. सो खूप सारे ब्लाऊज मी बघितले तिथे, खूप छान छान डिझाईनचे, आणि व्हाईट सोडून बाकी दुसरेच ब्लाऊज घेतले. सो यामध्ये मी बघितले आणि त्यामधून मग सिलेक्ट केले. त्यानंतर आम्ही रस्त्यावरून निघताना आम्हाला दिसले हे नाईट ड्रेसेस, जे त्रिशाच्या साईजचे होते. तर ऑब्वियसली मग नाईट ड्रेसेस दिसले तर मामी कुठे थांबू शकते, तर त्रिशाच्या मामीने घेतले तिच्यासाठी नाईट ड्रेस.
त्रिशू, हे कपडे कुणासाठी घेताय मामी? मामीसाठी कपडे घेताय म्हणते.
तुझ्यासाठी घेतला, तुझ्यासाठी.
माझ्यासाठी मला नाही पाहिजे म्हणा. सांगून देते, सांगून दे, मला नाही पाहिजे म्हणा. मला नाही पाहिजे.
का बरं नाही पाहिजे?
नाईट ड्रेसेस घेऊन आम्ही समोर निघालो. तसं घ्यायचं काही नव्हतं, पण तुम्हाला आता माहिती आहे मुली शॉपिंगपासून थांबवू शकत नाही स्वतःला. सो इतकं सारं सामान बघितल्यानंतर म्हटलं चला काहीतरी घेऊनच घेऊ आपण, म्हणून छोटे छोटे बो घेतले आणि थोडंसं काही ज्वेलरी शॉपिंग केली. आणि त्यानंतर आम्ही गेलो इतवारीला. आता शॉपिंग करून तर झालेली होती, पेटपूजा करणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून पटकन आलो इतवारीला पेटपूजा करायसाठी.
रात्री 9 वाजता लागते ना हे इतवारीमध्ये दुकान, एवढे सारी खायची दुकान.
तू खा आपला पनीर पुलाव खा तू. हा, व्हेरी गुड बेट्या, व्हेरी गुड.
सो इथे इतवारीमध्ये सगळं व्हेज मिळत होतं, तर आम्ही 2 व्हेज थाळ्या घेतल्या. एका व्हेज थाळीमध्ये पनीरची भाजी आणि भरीत आला आणि दुसऱ्या व्हेज थाळीमध्ये त्रिशाच्या मामी जे आहे ते भरीतीसोबत मसाले वांग्याची भाजी घेतली. 3 चपात्या, भात, वरण, कढी आणि रसगुल्ला असं जेवण होतं आणि जेवण खूप छान होतं, खूप टेस्टी होतं आणि खूप जास्त एक्सपेन्सिव्ह पण नव्हतं.
आजी, कमेंट करा कसं वाटतं तुम्हाला, कमेंट करा कसं वाटतंय.
मला नको, माझा अवतार नाही चांगला.
सो जेवण करून झालं आहे, पण आम्ही काहीतरी चुटूरमुटूर खायसाठी म्हणून अजून समोर समोर चाललो आहो.
त्रिशूनी घातली चप्पल, आता त्रिशू चालेल पायी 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 पायी.
चलो पकडा, हात पकडा. ए मम्मी,
आम्ही समोर समोर निघालो होतो आणि बघतो की रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते खूप छोटे छोटे स्टॉल लागलेले होते. घरगुती जेवण होतं आणि जेवण खूप छान होतं. झणझणीत भाकर, झुणका, चिले, मोमोज.
त्रिशाला आता खूप झोप येत आहे, आता त्रिशा झोपणार आहे. त्रिशू, गुड नाईट. दहीवडा संपलेला.
सगळ्यांचं पोट जरी भरलेलं असेल तरी क्षितिजला खायचा होता टोर्नॅडो, म्हणून त्यांनी टोर्नॅडो घेतला तो आणि त्याच्या वहिनीने खाल्ला आणि सोबत आम्हीही थोडं थोडं त्याला शेअर केलं.
तुम्ही हारले,
तुम्ही हारले,
आम्ही जिंकलो, तुम्ही जिंकलो.
पण मग वेळ आली पानची, मग आम्ही बघितलं पान.
त्रिशू, तू पान खाणार आहे का? हो हो, खायचे आहे, खायचे.
चार जण आहे तुम्ही.
आम्ही अर्धा अर्धा खाणार.
मी खाईन एक, मी आणि माझी पोरगी.
कोण खाणार आहे?
सो त्रिशाला पान देणं तर कंपल्सरी होतं, कारण की तिला पान खायला खूप आवडतं. सो या पानमध्ये तंबाखू किंवा सुपारी असं काही होत नव्हतं, त्याच्यामुळे मी तिला अर्ध्यापेक्षाही थोडं जे आहे ते पान दिलं. सो तिला आवडतं म्हणून मी तिला दिलं, पण तिने पण मजा केली आणि मी पण आणि आम्ही सगळ्यांनी. आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी.
त्रिशू, इकडे बघ, आईकडे. त्रिशूची झाली शॉपिंग.
तुझ्याकडे बघ, इकडे तर बघ.
ऐकायला तर बघ.
गाला गोबलू गोबलू इथे निघलेले.
रात्रीच्या 11:15 वाजता आम्ही त्रिशासाठी घेतला आहे.
रात्री लेट घरी आलो होतो म्हणून सकाळी लेट झोपून उठलो आणि ही चालू आहे सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी.
तर आज बनवत आहे क्षितिज. काय बनवत आहे?
मिसळ पाव.
मिसळ पाव. त्रिशाचा मामा बनवत आहे मिसळ पाव, तर त्याची तयारी चालू आहे.
आणि त्रिशा खात आहे.
दिशा दिशा स्ट्रॉबेरी.
टाकली मिसळ फोडणी क्षितिजनी आणि पाव गरम व्हायचे आहे. आता तो लवकरच आम्हाला पाव गरम पण करून देईल लवकर लवकर मिसळ पाव. सो ही आणली आहे त्यांनी आमच्यासाठी गरमागरम मिसळ पाव. आणि त्रिशू जे आहे ती मला म्हणते की मामीला फोन करून दाखव की आपण मिसळ पाव खात आहोत. तर इतकी सारी मिसळ त्यांनी बनवली होती सगळ्यांसाठी, त्रिशाच्या मामा मामीसाठी पण, पण ते आलेले नव्हते. सो त्यानंतर मिसळ वगैरे खाऊन आम्ही परतीच्या रस्त्याला निघालो, म्हणजे आम्ही निघालो आमच्या घरी वापस जायसाठी. सो ही आमची कॅबमधली मस्ती होती.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे की काल रात्री आम्ही काय शॉपिंग केली होती. सो तुम्हाला आणि त्रिशाच्या बाबांना दोघांनाही दाखवणार आहे की काय शॉपिंग केली होती, कारण की अल्टिमेटली त्रिशाच्या बाबाचेच पैसे जे आहे ते खर्च झालेले आहे.
हे इयरिंग्स माझ्या मावशीने स्वतःसाठी घेतलेले होते आणि खूप सुंदर असे होते. सो हे आहे शॉपिंग नंबर 1, म्हणजे एक डिझायनर ब्लाऊज आहे, ब्लॅक कलरचा आहे आणि मल्टी कलर आहे त्याच्यावर. दुसरं हे ब्लाऊज ब्ल्यू कलरचं आहे आणि त्याच्यावर सिल्वर कलरची लायनिंग आहे, खूप सुंदर दिसत होतं. सो मी हे घेतलं रँडमली. सो मी बेसिकली ब्लाऊजच घ्यायला गेली होती आणि तेही व्हाईट कलरचं ब्लाऊज घ्यायला गेली होती, पण ते सोडून मी दुसरेच ब्लाऊज घेऊन आली. रस्त्यात निघालो होतो तेव्हा आम्हाला हे नाईट ड्रेस दिसले होते त्रिशासाठी. सो त्यामधला हा एक आहे, हा मेन ग्रीन रंगाचा नाईट ड्रेस आहे. त्यामध्ये दुसरा एक नाईट ड्रेस आहे ज्याच्यामध्ये ॲनिमल प्रिंट आहे. सो हे दोन्ही नाईट ड्रेस आम्हाला आवडले म्हणून, बेसिकली त्रिशाच्या मामीला आवडले म्हणून त्रिशाच्या मामीने त्रिशासाठी हे दोन्ही नाईट ड्रेस घेतले. सो मी फक्त ब्लाऊज घेण्याच्याच उद्देशाने गेलेले होते, पण तुम्हाला माहिती आहे की मुली ज्या आहे त्या शॉपिंगमध्ये कधीही मागे राहू शकत नाही. सो म्हणून मग मला जाता जाताना ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी दिसल्या तर मी त्या घेतल्या. सो हा बो घेतला, छोटे छोटे अजून दोन बो घेतले आणि त्रिशाला आता छोट्या छोट्या चुट्या ज्या आहे बांधता येतात म्हणून मी तिच्यासाठी अगदी छोटे छोटे बो घेतले. आणि सोबतच त्या दुकानात अजून काही गोष्टी दिसल्या म्हणून मी त्याही घेतल्या. त्यामध्ये सगळ्यात आधी आहे ही नथ. सो जी नथ आहे मला खूप दिवसापासून घ्यायची होती, पण चान्सच नव्हता मिळत आणि त्रिशाच्या बाबाला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत असले की मी ते मुद्दामून टाळत असायची. सो ही नथ आहे जी मला खूप आवडली होती आणि अशीच रेडीमेड आहे, स्वस्ती आहे. पडली तुटली की गेलं वाया, माझा अजून घ्यायला वेळ लागेल. आणि त्यानंतर मी एक अशी छोटीशी सिल्वर रंगाची जी आहे ती रिंग घेतली. सो ही अंगठी जी मला खूप आवडली होती आणि खूप एक्सपेन्सिव्ह पण नव्हती, त्याच्यामुळे ती घेतली मी. सो माझी शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. ही आली माझी कॉफी आणि ती आहे त्रिशाच्या बाबाची कॉफी. सो सायंकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही दोघंही निघालो कॉफी पिण्यासाठी. सो कॉफी पिता पिता आम्ही दोघांनी खूप केल्या गप्पा. मी त्यांना सांगितलं की मी कशा प्रकारे आपल्या माहेरच्या लोकांसोबत केली मज्जा. सो मी त्यांच्यासोबत बोलत असेपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड thank you.